Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल उरणचे माजी आमदार विवेकानंद पाटील यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी शेतकरी कामगार पक्ष दुंद्रे ग्रामपंचायत आणि सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्याकडून ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे या हद्दीतील जिल्हा परिषद शाळा चिंचवली, रिटघर, दुंद्रेपाडा, दुंद्रे, शिवनसाई, आंबे या जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित दुंद्रे ग्रामपंचायत सरपंच सुभाष शेठ भोपी, रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विलास शेठ फडके, माजी सरपंच भारत भोपी, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक महादू पाटील, माजी सदस्य दिलीप उलवेकर, विष्णू शेळके, पांडुरंग भोपी, शुभम सिनारे, फळे फळेकर व सर्व शाळातील शिक्षक ग्रामस्थ उपस्थित होते.
नाही, माझ्या मोबाईलमध्ये ॲप आहेत, काय प्रॉब्लेम नाही.
एकोणीस जून म्हणजे साहेबांचा आमच्या वाढदिवस. साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गुरु ग्रामपंचायतीचे सर थेटचे सरपंच श्री सुभाष शेठ भोपी आणि त्यांचे पूर्ण सहकारी टीम यांनी ठरवलं का साहेबांचा वाढदिवस आहे आणि आपण काहीतरी आपल्याला योगदान असला पाहिजे, आपण काहीतरी कार्यक्रम राबवला पाहिजे. त्या उद्देशाने त्यांनी शाळेचा आणि चांगला कार्यक्रम त्यांनी राबवण्यात आला आहे वह्या वाटपाचा. या या दुंद्रे ग्रामपंचायतच्या हद्दीत चिंचिवली असेल, रिटघर असेल, दुंद्रे पाडा असेल, दुंद्रा असेल आणि शिवणसई अशी पाच गावं या वह्या वाटपाचा कार्यक्रम शाळेत होणार आहे, करण्यात आला.
माझ्या जमलेल्या छोटे बाल बंधूंनो, आज शिवणसई हा गाव थोडासा पहिले दुर्गम होता, पण आता जरा व्यवस्थित झालेला आहे, कारण आमचे विश्वास पाटील तिथं सदस्य आहेत. मॅडम सारी माणसं ह्या शाळेचं नेतृत्व बघतात आणि विलासदादा असतील, तुमचे माधू पाटील असतील, दीपक उलवेकर असतील, विष्णू शिर्के असतील, भारतोबी असतील, अशी मंडळी कुठलाही काम असेल तर शिवनसईमध्ये पहिल्या प्राधान्य देतो, कारण याला कारा कारणीभूत विश्वास पाटील. विश्वास पाटील आपल्याला प्रत्येक वेळेला सकाळी संध्याकाळी सांगतोय का हे हे कमी आहे, हे हे पाहिजे, आपण ते करतोय. आणि वया वाटप असेल किंवा हे असेल, आमच्या मनात किंवा आमच्या विवेकानंद पाटील साहेब ज्याही आम्हाला जी घडवं शिकवण दिले.
का तुम्ही गरिबांसाठी काहीतरी करा. कारण एक वर्ष असा दिवस काळ होता का आम्ही धोदानीला वया अशा पिशवीन घेऊन आम्ही गेलो होतो आणि त्यावेळेला पाणी धोधो परत होता. असे विवेक पाटलाही तर काही दोघ जण विवेक पाटलांच्या पाठी एक नेते होते, ते काय बोललं, साहेब इथंच आपण त्या माणसाला बोलून देऊ. नाही नाही साहेबांनी चांगला त्रास झाला तर त्यांना पण तिथं जाऊ. तिथं घेऊन आम्हाला सात मुलं भेटली. किती? सात मुलं. पण त्या वया देऊन आम्ही आलो. ही साहेबांची आम्हाला शिकवण आहे आणि हे साहेबांच्यावर असे हे कार्यकर्ते तयार झाल्यात. आता शुभम सारा शुभमचे वडील होते, पण तो काही कारणास्तव बाहेर गेले, पण आज शुभम सुद्धा फिरायला लागला, म्हणजे त्याला पण वाटायला लागला का बाबा आपण काहीतरी करायला पाहिजे. विष्णू शेळके आमचे सदस्य आहेत, त्यांना पण वाटतं का काहीतरी करायला पाहिजे. ऐन वेळेला ते करतात आणि करतील एवढी मी आशा बाळगतो. आणि शिवणसकरांना आमची बरीच अपेक्षा आहे. शिवणसई हा आदर्श गाव गोविंदराव शिंदेनी केला होता, असाच शिवणस आदर्शाच्या पुढचा पायरी गाठून शिवणसईचा आली रस्ते झाले, शाळा सुद्धा होते. आता नवीन एक शिंदे गटाकडनं आपण एक शाळा घेतली, पाड्यावर एक शाळा घेतली आणि पाड्यावरचं झालं काम, ह्यो पण काम ओपनिंगला चालू झालेलं आहे आणि तो सुद्धा होईल. आणि अजून दोन स्कीम तुमच्या पाण्याच्या आहेत, त्या सुद्धा पूर्णत्वाच्या तयारीला आलेल्या आहेत, पण काही थोडीशा अडचणी आहेत, त्यामुळं आम्ही त्यांना सर्टिफिकेट दिलेलं नाही. जोपर्यंत ते पूर्ण होईल, शिवणसला पाणी व्यवस्थित पोचल, आम्ही त्यांना दाखला नक्कीच देऊ आणि तो काम तुम्हाला चालू होईल.